नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आणि माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या व भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या व गोड गोड बोला. चला तर आज भोगीच्या भाजीची मिक्स भाजीची तयारी केलेली आहे. बघू शकता इथे मी एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. चवळीच्या शेंगा, ओले हरभरे, वालाच्या शेंगा, बोरं, गोबी, मेथी, गाजर, बटाटा, वांगे, वाटाणा, टमाटे सर्व साहित्य घेतलेलं आहे. हे सर्व मी इथे स्वच्छ धुवून कापून घेतलं आहे. आता सर्व भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. चला तर आता रेसिपीला सुरुवात करते. इथे मी अद्रक व लसूणची पेस्ट करून घेते. तीळ भाजून घेतलेत मी. तीळ भाजून आपण मिक्सरमध्ये याचं कूट करून घेऊ. कांद्याची पात राहिली होती, परत धुवून घेतली, स्वच्छ कापून घेतली. कढईमध्ये तेल टाकून जिरे, मोहरी, आपण अद्रक लसूणची केलेली पेस्ट, हळद, तिखट टाकलं आहे थोडं, काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे व घरचं पण तिखट टाकलं आहे थोडं, कांदा लसूण मसाला, थोडा घरचा काळा मसाला. मसाले छान परतले की त्यात आपण स्वच्छ धुवून कापून घेतलेल्या एक एक करून भाज्या टाकून घेते. वांगे, गाजर, गोबी, बटाटा, चवळी, चवळीच्या शेंगा, वाला वालाच्या शेंगा, वाटाणे, ओले हरभरे, बोरं टाकलेत मी. ते व्यवस्थित बघून घेतलेत, किडेले बघून घ्यायचे बोरं, बोरांना कीड लागलेली असती. आणि नंतर टमाटा टाकला. या भा मसाल्यामध्ये भाज्या छान परतून घ्यायच्या, म्हणजे भाज्यां पूर्ण भाज्यांना मसाला लागतो. मी इथं कोणत्याही प्रकारचे वाटण केलेलं नाही आहे. आता कांद्याची पात चिरून घेतली होती, ती पण टाकली आणि थोड्या वाफेवर भाजी ठेवली होती मी. परत थोडासा अर्धा चमचा पावभाजी मसाला टाकला होता.
ऑप्शनल आहे आपल्याला मसाले कोणतेही आपण कमी जास्त करू शकता. आता मी इथे पूर्ण परतणं झाल्यावर थोडं मेथीची भाजी नंतर टाकली आहे. भाज्या छान परतून घ्यायच्या. परतून झाल्यानंतर यात मीठ टाकून घ्यायचं. वरतून कोथिंबीर टाकली मी थोडीशी. बघू शकता अशा प्रकारे परतून घ्यायच्या व्यवस्थित. परत झाकण ठेवलं आहे मी. वाफेवर मिठाच्या पाण्यामध्ये छान शिजतात भाज्या आणि भाजी चवदार होते परत. बघा भाऱ्या भाज्या सर्व सर्व नरम झालेल्या आहेत आपल्या. आता मी इथे तिळाचे कूट टाकलं आहे एक चमचा आणि शेंगदाण्याचे जाड कूट, शेंगदाण्याचे थोडंसं बारीक कूट, शेंगदाणे पण भाजून मिक्सरमध्ये काढले होते मी. थोडे थोडेसे आवडीनुसार आपण भाजलेले तीळ टाकले मी. अशा प्रकारे भाजी व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यात गरम पाणी टाकायचं. अशी अंगी रश्श्याची किंवा रस्सा खूप छान होते भाजी. कसलंही वाटण न करता केलेली आहे. तर भाजी तयार आहे, छान शिजलेली आहे भाजी, बघू शकता तुम्ही. चला तर आता बाजरीची भाकरी करून घेते. मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यात मीठ टाकलं आहे. बाजरीचं पीठ छान थोडं थोडं पाणी लावून मळून घ्यायचं. जितकं आपण छान मळू बाजरीचं पीठ ते तेवढी भाकरी छान लागते व होते छान. बघू शकता अशा प्रकारे भाकरी करून घेते. त्याला वरतून तीळ लावून घ्यायचे.
भाकरीला वरतून पाणी लावून घेतले आणि वरून पण तीळ टाकायचे. आज भोगीच्या दिवशी तीळ लावून भाकरी केलेली असते बाजरीची. अशा प्रकारे आपली बाजरीची भाकरी तयार आहे. चला तर ताट वाढून घेते. इथे आज साधी खिचडी करत असतात नैवेद्याला. बाजरीची भाकरी तीळ लावून मिक्स भाजी खिचडी असा नैवेद्य असतो आज. मी इथे तिळाची चटणी, तिळाचा लाडू, बाजरीची भाकरी, खिचडी आणि आपली मिक्स भाजी. चला तर नैवेद्य तयार आहे. बघू शकता तुम्ही भाजी किती छान झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.